बीड लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक उमेदवार आहेत. साधारणतः अठ्ठावन्न उमेदवारांनी अठ्ठ्याहत्तर उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी शेवटच्या दिवशी सतरा उमेदवारांनी माघार घेतली आहे. आता निवडणुकीच्या आखाड्यात छत्तीस उमेदवार आहेत. मतविभागणीचा फटका कोणाला बसणार हे येणाऱ्या काळात दिसून येईल. भाजपकडून खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे तर राष्ट्रवादीकडून बजरंग बाप्पा मनोहर सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्राध्यापक विष्णू जाधव व सात प्रादेशिक पक्षांचे उमेदवार आणि सव्वीस अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. बीड लोकसभा निवडणूक रंगतदार होणार हे आता स्पष्ट आहे. एकवीस लाख मतदार असलेला हा मतदारसंघ दोनशे पन्नास किलोमीटरपर्यंत विस्तारलेला आहे. अशा या मतदारसंघातून छत्तीस उमेदवार आपले नशीब आजमावण्यासाठी उभारलेले आहेत. त्यांना माघार घेण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, मात्र त्याला यश आले नाही. अठ्ठावन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केले, त्यापैकी सतरा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. आता छत्तीस उमेदवारांचा सामना होणार आहे. या छत्तीस उमेदवारांपैकी खरी लढत ही तीन प्रमुख उमेदवारांमध्येच होईल असं राजकीय जाणकारांना वाटतं. त्यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बहुजन वंचित आघाडी यांच्यामध्येच ही तिरंगी लढत होईल असं राजकीय जाणकारांना वाटतं आहे. निवडणुकीच्या मैदानात असलेले उमेदवार हे पुढील प्रमाणे: खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे भाजपा, बजरंग मनोहर सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस, प्राध्यापक विष्णू जाधव वंचित बहुजन आघाडी, सय्यद मुजम्मिल सय्यद जमील, शिंदे चंद्रप्रकाश गणपतराव, अशोक भागुजी थोरात, सादेक मुनिरुद्दीन शेख, कल्याण भानुदास गुरव, रमेश रामकिसन गव्हाणे, गणेश नवनाथराव करांडे, कालिदास पंढरीनाथ आपेट, यशस्वी प्रमोद पाटील, ॲडव्होकेट शरद बहिणाजी कांबळे, जगताप निलेश मुरलीधर, साजन रईस चौधरी, मुजीब नईमुद्दीन इनामदार, शेख याशेर शेख सय्यद, सय्यद मिनहाज, जुबेर मुंशी कुरेशी, पठाण सरफराज खान मेहताब खान, चव्हाण संपत रामसिंग, अनवर खान मिर्झा खान, पंडित दामोदर खांडे, खान मझहर हबीब, शेख सादेक शेख इब्राहिम, बजरंग दिगंबर सोनवणे, गालेब खान जब्बार खान पठाण, पठाण मुसा खान इनुस खान, तुकाराम व्यंकटी चाटे, जमीर बशीर शेख, निसार अहमद, राजेश कुमार अण्णासाहेब बडगळे, कोळेकर गणेश भाऊसाहेब, शिवाजी नारायणराव कवठेकर, विजय रंगनाथ साळवे, वीर शेषराव चोखोबा आदी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. छत्तीस पैकी पंधरा उमेदवार मुस्लिम समाजाचे. बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या निवडणुकीत छत्तीस उमेदवारांपैकी पंधरा उमेदवार हे मुस्लिम समाजाचे आहेत. या उमेदवारांमुळं मुस्लिम मतांमध्ये मोठ्या प्रमाणात विभागणी होणार हे निश्चित आहे. हे उमेदवार प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची मते विभागण्यात हातभार लावतील असं तरी चित्र सध्या दिसत आहे. शेवटी दोन बजरंग लढणारच बरं.
या निवडणुकीतील ट्विस्ट असा की लोकसभा निवडणुकीत दोन बजरंग सोनवणे या नावाचे उमेदवार मैदानात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं बजरंग सोनवणे हे आनंदगाव सारणी या गावचे रहिवासी आहेत व तेच राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. तर दुसरे उमेदवार बजरंग देवीदास सोनवणे हे फुलसांगवी, तालुका शिरूर कासार येथील रहिवासी आहेत. ते अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. त्यामुळं मतदारांची गफलत होऊ शकते. त्याचा लाभ कोणाला होणार हे मतपेटी उघडल्यानंतरच सिद्ध होईल. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, बीड.
Audio Jungle. Audio Jungle.